नमस्कार मित्रांनो, तर आपल्याला lakhat ek aamcha dada या मालिकेमध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की छत्रे काका श्राद्धाचे लाडू घेऊन आलेले असतात. ते तुळजा बघते तेव्हा ते सांगतात की अहो, श्राद्धाच्या लाडवाचं कसलं आलंय कौतुक. हे ऐकल्यानंतर तुळजाला धक्का बसतो. तेव्हा सूर्या म्हणतो की अहो, पण जिवंत माणसाचं श्राद्ध का? त्यानंतर छत्रे काका म्हणतात की अहो, तुम्हाला डॅडींचा राग माहीत नाही वे, त्यांनी लग्न झालं की लगेच श्राद्ध घातलं आणि त्यांच्या सगळ्या आठवणी जाळून टाकल्या. हे ऐकल्यानंतर तुळजा शॉक होते, ती रडायला लागते. तेव्हा तिला अचानक तिच्या शिक्षणाच्या डिग्रीचं आठवतं आणि ती म्हणते की अहो छत्री काका, माझ्या डिग्री? ते तर म्हणतात की अहो, ते तर शत्रू सरांनी एक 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 करून सगळा त्याचा राख होईपर्यंत जाळून टाकलं. हे ऐकल्यानंतर तुळजाला धक्का सहन होत नाही. ती पळत जाऊन आपल्या रूममध्ये जाते, दरवाजा लावून घेते आणि रडत बसते. सूर्या तिच्या मागे मागे जातो आणि म्हणतो की तुळजा, दरवाजा उघड, हे बघ, रागात काही असलं करू नकोस, तू भलतं असेल तर करू नको. तुळजा तशी खमक्या मनाची असते, त्यामुळे उठते आणि डॅडींनी लग्नात घातलेले सगळे दागिने एका रुमालात गुंडाळते आणि दरवाजा उघडते. ते दागिने खाली घेऊन येते. दागिने खाली घेऊन आल्यानंतर ते लाडूंचा डब्बा पडलेला असतो. तो डब्बा उचलते आणि त्यात दागिने घालते आणि ते छत्री काकांच्या हातात देते. हे बघून छत्री काका म्हणतात की अहो, हे काय? हे ऐकल्यानंतर तुळजा म्हणते की हे घ्या, डॅडींनी माझ्या लग्नात घातलेले दागिने सगळे आहेत. हे ऐकल्यानंतर ते म्हणतात की पण कशाला? हे ऐकल्यानंतर तुळजा म्हणते की का मेलेला, तसंही मी मेलेलीच आहे आणि मेलेल्या माणसाचं दागिन्याचं आलंय कसलं आलंय कौतुक. हे म्हटल्यानंतर ती तो डब्बा हातात देते आणि म्हणते की आता मला जे काही करायचं आहे ते मी स्वतःच्याच हिमतीवर करेन. छत्री काका ते डब्यात सोन्याचे दागिने घातलेले घेऊन निघतात. इकडे तुळजा एकटीच खांबाला धरून रडायला लागते. सगळ्या बहिणी तिला आवरण्याचा प्रयत्न करत असतात. तुळजा रडत असते म्हणून बाकीच्या बहिणी तिला म्हणतात की अगं तुळजा, इतक्यात तुला हार मानून कशी चालेल? एवढ्या जिद्दीनं तू सगळं कमवलेस, मला माहिती आहे ना तू किती शिकण्यासाठी तू घेतलेस आणि तुझ्यामुळेच तर धनू म्हणते की मी अगं इंग्रजी शिकण्याचा प्रयत्न मी अजूनसुद्धा सोडला नाही, तुझ्यामुळे मी अजून प्रयत्न करते. हे सगळं तुळजाला धीर देण्यासाठी म्हणत असतात. सूर्या तुळजाचा असा अवस्था बघून स्वतःलाच म्हणतो की तुळजा, मला माहीत आहे तुला डॉक्टर बनण्याचं लहानपणापासूनचं स्वप्न आहे आणि तू त्यासाठी किती धडपड केली आहेस. मी तुला वचन देतो की माझ्याच्याने जेवढं होईल तेवढं मी तुला डॉक्टर बनण्यासाठी प्रयत्न करेन आणि आता इथून पुढे डॅडींना जो पण राग आहे तो माझ्यावर काढावा लागेल. तेव्हा तिथला माणूस म्हणतो की सूर्या, मी तुला ना डॅडींचं मन जिंकण्याचा एक आयडिया देतो, तू जसा आहेस ना तसाच राहा, तसंही डॅडी जास्त दिवस फार काळ कोणावर राग धरून बसत नाहीत. आणि तो माणूस म्हणतो की सगळ्यांना चला पोरीनं उरकायचं आहे ना, आपल्याला गावातल्या मंदिरात सुद्धा दर्शन घ्यायला जायचं आहे. हे म्हटल्यानंतर सगळ्या बहिणी तुळजाला घेऊन आपल्या रूममध्ये जातात. इकडे डॅडी मंदिरातल्या पुजाऱ्याला फोन करून सांगतात की अहो, आता त्या मंदिराचा कायापलट करण्याची वेळ आलेली आहे. तेव्हा ते म्हणतात की बरं ठीक आहे. त्याच्यानंतर ते फोनवर बोलत असतात, शत्रूला डोळा मारतात आणि म्हणतात की आजच मीटिंग घेऊया, तुम्ही नवरात्रीच्या मंडळात काय करायचं ते करा, मी थोड्या वेळात पोहोचतो असं म्हणून फोन ठेवतात. त्यानंतर शत्रू म्हणतो की डॅडी हे एक चांगलं केलं. डॅडी म्हणतात की आता काय करायचं, आपण काम करून द्यायचं, पण कोणाच्या पैशाने, गावकऱ्यांच्या पैशाने, त्यांचेच पैसे, त्यांचंच काम, पैसा पण आपला आणि नाव पण आपलं. हे ऐकल्यानंतर शत्रू चांगलाच खुश होतो. तेवढ्यात छत्री काका तिथे दागिन्यांनी भरलेला डबा घेऊन येतात आणि म्हणतात की अहो डॅडी, ते एवढे चिंतेत असतात, त्यामुळे डॅडी म्हणतात काय झालं, ते डबा उघडून दागिने ठेवतात. तेव्हा ते म्हणतात की अहो तुळजांनी सगळे दागिने आपल्याला परत केलेत, लग्नात घातलेले दागिने. हे डॅडी बघून म्हणतात की हाय निंबाळकरांचा खरा माज, मी तर विसरलोच होतो की ती निंबाळकरांची आहे, म्हटल्यावर त्यांच्यातसुद्धा माज उतरणारच की. बरं झालं हे एक दागिने परत केले, हे लग्नाचा तरी खर्च वसूल झाला. हे म्हणून ते अजूनच खूप खुश होतात. आणि तिथे शत्रू बसलेला असतो, त्याला म्हणतो की हे बघ आता हे सगळे दागिने तुझ्या बायकोचे, तुझ्या बायकोला देऊन टाकले. शत्रूसुद्धा खूप खुश होतो. त्याच्यानंतर ते दागिने आपल्या बायकोला न्यायला सांगतात आणि म्हणतात की हो लक्षात ठेवा, सगळं जाळलं आहे म्हटल्यावर दागिनेसुद्धा जाळून ठेव चाल. त्यानंतर ते आपल्या चिंतेत असतात. तेवढ्यात डॅडी म्हणतात की आता तिच्या वस्तू तर सगळ्या जाळून झाल्यात, आता फक्त तिच्या संसाराची मला राख रांगोळी करायची आहे. ते म्हणतात की चला चिरंजीव, आपल्याकडे मंदिरातली कमिटीवाले वाट बघत असतील असं म्हणून ते मंदिरात जायला लागतात. तुळजा आपल्या खोलीत तयार होत असते. तेव्हा तिचं तयार झाल्यानंतर सगळ्या बहिणी तिला न्यायला येतात. तेव्हा त्या म्हणतात की अगं वहिनी हे काय? तुळजा म्हणते की का, काय झालं, मी छान दिसत नाही आहे का? हे ऐकल्यानंतर तिच्या बहिणी म्हणतात की अगं तू छानच दिसते, पण धनू म्हणते अगं तू एमटी एमटी वाटत नाही आहे का? त्याच्यावर मोठी बहीण म्हणते की हो. तुळजा म्हणते म्हणजे? त्याच्यावर ते म्हणतात की अगं तू खूपच रिकामी वाटतेस ना, आणि असं जाणं बाहेर शोभत नाही. तुळजा म्हणते की हो आलं माझ्या लक्षात, आता पण काय करू, नाही आहे ना काही, दिले ना मी माझे सगळे दागिने, आता जशी आहे तशी बघितले ना गावातल्यांना, काय फरक पडतो. हे ऐकल्यानंतर त्यांच्या बहिणी म्हणतात की असं कसं फरक पडतो, आता तू जगताबांची सून आहेस, तुला आम्ही असं रिकामं नाही राहून देणार. तुळजा म्हणते म्हणजे काय करणार आहात? हे ऐकल्यानंतर तिच्या सगळ्या बहिणी गायब होतात आणि तिच्यासाठी दागिने घेऊन येतात. तिच्यासाठी ठुशी, कानातले हे ते स्वतः आणतात आणि तुळजाला सजवतात आणि म्हणतात की आता किती छान दिसतीयस. तुळजा म्हणते की अगं पण हे सगळं काय करायची गरज होती, मान्य आहे की तू आपले दागिने आपलं सौंदर्य वाढवतात, पण खरंच याची काही गरज नव्हती. तेव्हा त्याच्या बहिणी म्हणतात की गरज नव्हती, आमच्या lakhat ek दादाची बायकोसुद्धा lakhat ek वहिनी नको का? असं म्हटल्यानंतर तुळजा खूप खुश होते. तुळजा म्हणते की जायचं का आता? त्याच्यानंतर मोठी बहीण म्हणते की अगं झालंय सगळं ठीक, पण थोडं मोकळं मोकळं वाटतंय, सोन्याच्या बांगड्या हव्या होत्या नाही का? तेव्हा तुळजा म्हणते आता बस झालं, आता खूप झालं. तेव्हा मागणं पप्पी आपल्या तिच्या सोन्याच्या बांगड्या घेऊन येते आणि म्हणते की असं कसं, सूर्याची बायको अशी कशी साधी दिसेल. ती स्वतःच्या बांगड्या देते आणि म्हणते की हे बघ, हे बांगड्या घालून मला सूर्यासोबत मंदिरात जायचं होतं, पण मला तर जाता नाही आलं, कमीत कमी या बांगड्यांना तरी जाऊ दे. तुळजा म्हणते की अगं याची काही गरज नव्हती. पप्पी म्हणते की काय गरज नव्हती, या बांगड्यांना तरी सूर्यासोबत जाऊ दे मंदिरात.
तुळजा हसत त्या बांगड्या घेते आणि घालते आणि thank you म्हणते. त्यानंतर ती पप्पी म्हणते की हां, आता जसं माझ्या सूर्याला तू कायमचं स्वतःचं केलंस तसं या बांगड्यांना करू नको म्हणजे झालं, मंदिरातून आल्यावर माझ्या मला माघारी दे. असं म्हटल्यानंतर सगळ्या बहिणी तिच्याकडे बघतात आणि ती म्हणते की हसून, अगं मस्करी केली, आवर आता जायचं लवकर. असं म्हणून तुळजा बांगड्या घालून तयार होते आणि म्हणते की खरंच तुम्ही किती करता ना माझ्यासाठी, असं म्हणून बांगड्या घालते आणि आवरायला लागते. इकडे डॅडी आपल्या मंदिरात मीटिंग करत असतात तेव्हा ते म्हणतात की आता जे काही करायचं आहे ते आपल्याला लवकरच गावचा विकास करावा लागेल, पण माझ्या मुलीनं जे काही केलं त्यामुळे आशा करतो की माझा मान तेवढा कमी झालेला नसेल. हे ऐकून गावकरी म्हणतात की नाही, असा कसा तुमचा मान कमी होईल, तुमचा मान कायमच राहील असं म्हणतात. तेवढ्यातच तुळजा आणि सूर्याची पाया पडायला आलेले असतात. ते वाजत गाजत येतात. ते निघालेलेच असतात की इतक्या सूर्य आणि तुळजा त्यांना दिसतात. डॅडींचा राग अनावर होतो. ते त्यांच्याकडे बघतात. सूर्या तुळजासुद्धा बघत असतात. तेव्हा तुळजा मनातच म्हणते की डॅडी, मी तुमची मुलगी आहे, किती दिवस मनात राग धरून ठेवणार आहात, एवढा राग चांगला नाही. तेव्हा डॅडी शत्रू तुळजा आणि सूर्याला बघून खिशातली बंदूक बाहेर काढतो. तेव्हा डॅडी त्याला हातानेच खुणून थांबव म्हणतात आणि डॅडी मनातच म्हणतात की आज जेवढा गावात आमचा मान आहे तेवढा जाऊ नये म्हणून मी तुला आज सोडून देतोय, नाही तर तुला मी कधीच इथं मारून टाकले असते. असं म्हटल्यानंतर ते तिच्याकडे बघत सूर्या म्हणतो की प्लीज डॅडी मला माफ करा, जी शिक्षा द्यायची आहे ती मला माफ करा, पण माझ्यावरचा राग सोडा. ते पुढे येतात. सगळेजण म्हणतात की त्यातला एक माणूस म्हणतो की डॅडी तुम्ही सूर्यासाठी कायम देव राहिला, तुम्ही मोठ्या मनाने त्यांना माफ करून टाका. पण डॅडी आपल्या मतावर ठाम असतात. ते म्हणतात की सूर्या तू माझ्या पायाशी पड, लोटांगण घाल, नाक रगड, मग मी तुला माफ करतो असं म्हणतात. तेव्हा सूर्या उठतो आणि त्यांच्या पायाशी जाऊन असं अष्टांग लोटांगण घातल्यासारखं त्यांच्या पुढे पडतो आणि म्हणतो की डॅडी मला माफ करा, तुमच्याबद्दलचा मला राग मला जास्त काळ सहन होत नाही आहे, प्लीज मला माफ करा, मला एक संधी द्या, मान्य आहे मला मी चुकलो, पण मला प्लीज तुम्ही माफ करा, मी देवाला नाही दुखवू शकत. तरीसुद्धा डॅडी त्याच्या मागे सरतात आणि तिथून निघून जातात. ते तिथून निघून गेल्यानंतर शत्रू तुळजासमोर थांबतो आणि म्हणतो की सोडणार नाही तुला, अशी धमकी देऊन तो तिथून निघून जातो. ते सगळे गेल्यानंतर सगळेजण बाकीच्या बहिणी म्हणतात की चल आपल्याला पूजेची तयारी करायला हवी, म्हणून ते पूजेची तयारी करायला निघून जातात. इकडे तुळजा समोर येते आणि म्हणते की सूर्या तुला काय गरज होती त्यांना माफी मागायची, तुला माहीत नाही आहे ते कसे आहेत, त्यांचा बाहेर एक वेगळा चेहरा आहे आणि घरात एक वेगळा चेहरा आहे. त्यावर सूर्या म्हणतो की नाही तुळजा, ते माझ्यासाठी काल पण देव होते, उद्या पण आहेत, आज पण आहेत आणि कायम राहतील, मी त्यांच्याबद्दल काही ऐकून घेणार नाही. आणि तुळजा त्याच्याकडे बघतच राहते. आणि इथेच lakhat ek aamcha dadaचा भाग संपतो. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे अपडेट्स आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. Thank you.